आई वडिलांची सेवा करण्यासारखं पुण्य कुठेच नसतं. मुलांचं आयुष्य सुकर व्हावं यासाठी आई वडील जीवाचं रान करत असतात. त्यात गरिबी वाट्याला आली की अखंड मेहनत घेऊन मुलाला वाढवण्याची जबाबदारी आई वडिलावर येत असते. लहानपणापासून केलेली हट्ट असो किंवा मोठेपणी केलेल्या तक्रारी असो, आई वडील मुलांच्या सगळ्याच गोष्टी सांभाळून घेत असतात. पण काहीच मुलांना आई वडिलांनी केलेली कष्टाची जाणीव असते आणि म्हणूनच ते त्यांचा आदर करत असतात आणि आयुष्यभर त्यांना जपत असतात. पण ज्यांना आई वडीलच कळत नाहीत ते उतारवयात आपल्या पालकांची जबाबदारी घ्यायला देखील नकार देत असतात आणि जेव्हा त्यांना त्यांच्या मुलांची सर्वात जास्त गरज असते तेव्हाच त्यांना एकटे सोडून देत असतात. या आजी आजोबांना पाच मुले असून देखील त्यातील एकाही मुलाने त्या आईवडिलांचा उतारवयात सांभाळ केलेला नाही. मात्र या उतारवयात या मुलीनं मात्र या वडिलांना साथ दिलेली आहे, आधार दिलेला आहे आणि आजी आजोबांचा म्हणजेच वडिलांचा सांभाळ केलेला आहे. सोशल मीडियावरती viral झालेला हा व्हिडिओ आजी आजोबांचा आहे आणि हा व्हिडिओ चांगला चर्चेत देखील आहे. एक मुलाखतदार आजी आजोबांची मुलाखत घेताना व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतोय. या मुलाखतीदरम्यान या वयात आम्ही दोघंच आहोत होत आम्हाला कोणच नाही, आम्हाला पाच मुलं आहेत, ते आमच्यासाठी आता नाही आहेत असं आजोबांनी सांगितले. तर आता आम्ही लेकीजवळ आलो आहोत, चार वर्ष झाली असं आजी देखील म्हणते. हा viral video Sursangam Latur या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. पाच मुलापेक्षा एका मुलीनं आई वडिलांना दिलेला आहे आधार असं ह्या व्हिडिओला कॅप्शन दिलेलं आहे. हा व्हिडिओ जवळपास अडीच मिलियनपेक्षा जास्त लोकांनी पाहिलेला आहे. यावर अनेक नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया देखील व्यक्त केलेल्या आहे. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, मी खूप नशीबवान आहे कारण मला एक मुलगी आहे. तर एका दुसऱ्या युजर्सनं म्हटलेलं आहे, त्या पाच मुलांना चप्पल न मारा. तर तिसऱ्या युजर्सनं म्हटलेलं आहे, म्हणून मुलीचा आदर करायला शिकलं पाहिजे. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, खरं बोलले, मुलगीच आयुष्यात ही आईवडिलांना साथ देत असते. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.